नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aprant Vlogsमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ करण्याचं कारण इतकंच आहे की महाराष्ट्र शासनाने जो एक नवीन ऑनलाईन ॲडमिशनचं सुरू केलेलं आहे, म्हणजे पहिले जे ॲडमिशन होते महानगरपालिका विभागामध्ये ॲडमिशन असायचे पहिले, तर ते ॲडमिशन आता संपूर्ण महाराष्ट्रभरात सुरू केलेले आहेत, सुरू करण्यात आलेत. त्याच पद्धतीने आता नुकताच दहावीचा निकाल लागला आहे आणि दहावीचा निकाल लागल्या लागल्या आता अकरावीचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू करण्यात आले. त्याच्या आधी जे काही कॉलेजेस आहे संपूर्ण महाराष्ट्रभरातले, त्या कॉलेजेसला त्यांना रजिस्ट्रेशन करायला लावलं आहे आणि ते रजिस्ट्रेशन करून घेतले. त्यानंतर आता हे विद्यार्थी मित्र म्हणजे आपल्याला ते ॲडमिशनसाठी ऑनलाईन ॲडमिशन भरायचं आहे, तर त्याकरता ही जी वेबसाईट आहे mahafyjcadmissions.in या वेबसाईटच्याद्वारे ते आपल्याला ॲडमिशन करायचे होते. सुरुवातीला 19 तारखेला सांगण्यात आलं होतं, त्यानंतर 21 तारखेला गेलं, कारण की साईट अजूनपर्यंत साईटचं काम झालेलं दिसत नाही किंवा काही तांत्रिक अडचणी असू शकतात, काही सांगू शकत नाही. पण आत्ता सध्याची न्यूज अशी आहे किंवा सध्याचा अपडेट असा आहे, जसं तुम्ही इथं वरती अनाऊन्समेंटमध्ये बघू शकता. या ठिकाणी मी या लिंक म्हणजे जे काही दिसतंय त्याद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर student registration will start from 26th May 2025 at 11 AM, म्हणजेच विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया 26 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता सुरू होईल, असा नवीन अपडेट दिलेला आहे. इथं नोटिफिकेशनमध्ये पण काहीच दिलेलं नाही आहे. ॲडमिशन शेड्यूलमध्ये अजून तरी काही दिलेलं नाही. इथं टच करतो आहे पण टच काय होत नाही आहे. ब्रोशर मॅन्युअलमध्ये त्याच्यामध्ये पण काही अजून काही अपडेशन नाही आहे. रूल्स अँड सर्क्युलर्स त्याच्यामध्येही काही नवीन अपडेशन नाही आहे. तर ही आत्ताची बातमी, ही आत्ताचा प्रोसेस आणि आत्ताचं अपडेशन आहे. तर जे काय अपडेशन पुढचे येतील, ऑनलाईन कसं करायचं, काय करायचं, ते मी नंतर व्हिडिओ करेन. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीने अभ्यासाच्या आणि धम्म म्हणजे धार्मिक स्वरूपातले जे काही व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर येत राहतील. सो नमस्कार.